पॉवर ऑफ मिडीयाच्या मध्यस्थीने अखेरी अमरावती सावनेर मार्ग बस पूर्ववत सुरू झाल्याने प्रवासी विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सविस्तर वृत्त असे की कोरोनामधील लॉकडाऊनपासून असलेली Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अमरावती आगार क्रमांक 2 बडनेरा आगाराची अमरावती बोरी सावनेर मार्ग बस पूर्ववत सुरू करण्यासाठी विद्यार्थी प्रवाशांनी नुकतीच मागणी करण्यात आली होती. बस अभावी विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान व प्रवासी नागरिकांना बाहेरगावी जाण्यासाठी होणारा त्रास बघता अमरावती बोरी बस त्वरित सुरू करण्यासाठी विनंतीपूर्वक मागणी विविध वृत्तपत्र व न्यूज चॅनलवर प्रसारित करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुका संघटक पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी ही माहिती पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे देताच त्यांनी क्षणाचा विलंब न लावता विभागीय आयुक्त नियंत्रक त्यांच्याशी संपर्क करून सकारात्मक चर्चा करून बस सुरू करण्याचे आश्वासन न देता त्वरित बस सुरू करण्याचे आदेशही निर्गमित केले. त्यामुळे अमरावती बोरी बस टिमटाळा येथे पोहोचताच पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांच्या समवेत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी बस चालक व वाहकाला पुष्पगुच्छ देऊन संबंधित प्रशासनाप्रती आभार व्यक्त केले. प्रशासनाच्या समस्या जाणून घेतल्या. कोरोना लॉकडाऊन मध्ये बस सेवा बंद असल्याने व त्यानंतर साखळी उपोषणाच्या संपामुळे बस कर्मचाऱ्यांना भयावह आर्थिक परिस्थितीला सामोरे जावे लागले आहे. त्यामुळे शासनाने पगारवाढीचा यथायोग्य निर्णय घ्यावा व या बसचे वेळापत्रक पूर्वीप्रमाणेच नियमित असल्याने या बसने जास्तीत जास्त प्रवाशांनी प्रवास करावा अशी विनंतीपूर्वक सूचनात्मक मागणी यावेळी करण्यात आली. उमेश चव्हाण, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.